नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आलेली आहे टॉप क्वालिटी आणि घरगुती शेळ्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती. या सर्व शेळ्या मित्रांनो कातरलेल्या आहेत, म्हणजे एकदम चमकदार आणि जबरदस्त शेळ्या, खूप मोठ्या आणि उंच पूर्ण मापाच्या शेळ्या, प्युअर गोलवाड काठेवाडी जिला आपण म्हणतो त्या शेळ्या आहेत. बाकी माप वगैरे तुम्हाला दाखवतोच मित्रांनो मी सगळं काही. शेळ्या बघा, बघा क्वालिटी, उंच पूर्णपणा, याला म्हणते हाईट आणि लांब लचक बांधा. जबरदस्त क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती तुम्हाला या बघायला मिळतील. नंबर 1 क्वालिटीच्या शेळ्या बघू शकता तुम्ही. बघा, दुसऱ्याच वेताची पाट आहे, पण काय जबरदस्त. यांचे कास वगैरे सुद्धा दाखवतो मित्रांनो. शेळ्या खूप मोठ्या मापाच्या आहे, व्हिडिओमध्ये लक्षात येत्या का नाही माहीत नाही. आता बघू शकता तुम्ही ही शेळी बघा, एकदम मोठ्या मापाची शेळी आणि बसायच्या मूडमध्ये आहे. त्याच्या अगोदर हे बघा, तिनंच वर पाय केला, बघू शकता कास. ह्या शेळ्या देतात मित्रांनो वेल्यानंतर 2-2 लिटर दूध एका टायमाला. आता सध्या तर 1-1 1.25-1.25 लिटर दूध एका टायमाला आहे यांना, कारण उन्हाळ्याचा टाईम आहे. पण वेल्यानंतर जबरदस्त, कारण माप बघू शकता तुम्ही आणि शेळ्यासुद्धा बघू शकता. आता हे बघा ही शेळी, हे बघा मित्रांनो, एकदम पुरणाची पोळी, लांब लचक, एकदम नरम चटक. चला घ्या. त्याच्यानंतर हे बघा, हे बघा, हे बघा शेळीला दूध नातखोळा ताटून ठेवायचा विषय नाही मित्रांनो. रंधे भैया हा पूर्ण भरोशावर आहे. आणि हे बघा मित्रांनो दूध. त्याच्यानंतर घ्या पुढे, ही एक ही गाभण आहे, थोडंफार दूध येत असेल नसेल, गाभण आहे, तिला बी भरपूर दूध आहे. हे बघा लांब लचक बांधा, लय लंबी लचकी शेळी आहे. दाखवा, तिचं बी दूध भरपूर तिला. कासन बीसन एक नंबर मित्रांनो. हे बघा कास. त्याच्यानंतर घ्या पुढं, ही तर सगळ्यात नंबर 1 शेळी आहे. गाडी गाडी आणि लॉटमधली सगळ्यात नंबर 1 शेळी आहे. हे बघू शकता, तिची कास नाही दिसली व्यवस्थित अशी. हे बघा एक नंबर. त्याच्यानंतर हे बघा ही शेळी आहे, एक नंबर शेळी. त्याच्यानंतर हे बघा पहिला रुचपाट आहे, एक नंबर, काशीवरून लक्षात येईल. त्याच्यानंतर हे बघा ही शेळी नंबर 1 आहे, दूध बीध ओके आहे एकदम. नंतर ही एक गाभण आणि ही एक दुधाची शेळी. ओके, थांबा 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 थांबा. बघू शकता मित्रांनो शेळ्या. बघा मित्रांनो माप आणि शेळी, वा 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 वा.
हे बघा माप. हा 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 हा. हे बघा आता उंचपणा, म्हैसच्या म्हैस. बघा शेळी, पहिलं रोज पाठी नंबर 1. पहिलं रू म्हणजे एकदा जणून झाले, आता दुसरून गाभण राहील. हे बघा ही एक शेळी लांब लचक बांधा, काय विषय नाही. घ्या पुढची घ्या, एक नंबर. ही शेळी मित्रांनो सगळ्यात टॉपची आहे, बघू शकता तुम्ही, नंबर 1. दुसऱ्या तिसऱ्या वेतातली शेळी पण माप आणि उंच पूर्णपणा, दात बी ते एकदम फ्रेश चेक करून घ्यायची रंधे भैयाच्या गॅरंटीवर, काय विषय नाही आहे. हे लांब लचकपणा पहा, शेळी केवढी आहे. अशी शेळी भेटत नाही मित्रांनो निवडून, आणि 30,000ला कोणी देणार नाही स्पेशल शेळी गावाहून आणायला गेलं. हे फक्त रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरतीच तुम्हाला व्यवस्थित रेटमध्ये शेळ्या भेटणार. हे बघा पाठ दुसऱ्याच वेतातली आहे, उपाशी झाल्या शेळ्या. चल घ्या. ही गाभण एक नंबर. एकीनं तर बसून घेतलं. उठ का. बघा पाठ, दूध बीध भरपूर आहे मित्रांनो पाठीला. डॉन या शेळ्या देतात मित्रांनो 3-3 पिल्लं जाणल्यानंतर, आणि दूध बी 3-3 पिल्लं पोसून जबरदस्त 3-3 पिल्लं पोशीत आहे. असा कोठा लागतो लागवडीच्या टायमाला, तेव्हा शेळी जाण्याच्या टायमाला 3 पिल्लं देते. बघा नादखुळा वस्तू, दूध बीध ओके एकदम. ज्याला आता ह्या पूर्ण 15 शेळ्या आहे मित्रांनो, ज्याला कमीत कमी 12-13 घ्यायचे त्याला एकदम व्यवस्थित रेटमध्ये देऊ आपण. फक्त फोन करा. वाटलंच एखाद्याला ही बोनस लागत असेल तर हिची बी व्यवस्थित रेट होऊन जाईल. तरी नाम देत नाही आपण कोणाला, पण ठीक आहे. ज्या दाखवल्या त्या घेण्यासाठी संपर्क करा. 100% शेळ्या फार्मवरती उपलब्ध आहे. धन्यवाद. Love you all.